आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्याचा भाद्रपदी bailpola आहे. खरं तर आता काळानुरूप बैलांची संख्या, एकूणच जनावरांची संख्या ही घटत चाललेली असताना सुद्धा काही शेतकरी बांधव आजही बैलाला स्वतःच्या मुलाप्रमाणे जपत आहेत आणि त्यांना अगदीच त्याचं अ, खाणं पिणं असेल सर्व गोष्टी आज सांभाळताना अ, आपल्याला दिसत आहेत. शेतकरी वर्गाकडे सुद्धा आज ट्रॅक्टरने खरं तर बैलांची जागा घेतलेली आहे. त्या अनुषंगानं बैलांची संख्या घटत असताना आपल्याला दिसते आहे. याचमुळे खरं तर शेतीचं उत्पन्न आज आपल्याला घटताना दिसतंय. मात्र श्रीगोंदा शहरामधील अजिमभाई जकाते आहे, त्यांच्याकडे आजही बैल हे खूप चांगल्या पद्धतीनं जपले जात आहेत. अगदी घरातल्या एखाद्या लहान मुलांप्रमाणे त्याचं खानसान असेल, आंघोळ असेल, सर्व पाहिलं जातं. त्याचबरोबर त्यांची बैल हे शर्यतीमध्ये सुद्धा ते आवर्जून या ठिकाणी घेत आहेत, नेत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं त्यांचं अ, एका अर्थानं गुणांकन असेल किंवा त्या माध्यमातून त्यांना मिळालेला क्रमांक नक्कीच मिळवत आहेत. आज ते आपल्या बरोबर आहेत. आज आपण पाहतात की माझ्या पाठीमागं सुद्धा अ, शेतकरी नावाचा बैल या ठिकाणी त्यांनी अ, छानपैकी रंगवलेला आहे. त्यांच्याकडे समजून घेऊयात की नेमकं हे किती वर्षापासून करतायत. अजिमभाई, आपलं Daksh Times twenty live मध्ये सहर्ष स्वागत. अ, काय सांगाल, अ, खरं तर आता आपण या ठिकाणी खूप सुंदर बैल रंगवलेले आहेत, घरातील सर्व मंडळी आपल्याला सहकार्य करतायत. हा जो नाद आहे, हा नाद आपला केव्हापासून लागला?
सगळ्यात प्रथम मी तर अ, पहिल्यांदा तुमचे आभार मानतो, कारण की कुठंतरी लोप पावत चाललेली बैल आणि आपली संस्कृती, ही संस्कृती तुमच्या माध्यमातून निश्चितपणाने लोकांमध्ये येत आहे आणि आपण या ठिकाणी आलात आणि या संस्कृतीला उजाळा देण्याचं काम निश्चितपणाने केलं म्हणून तुमचं मी सर्वात प्रथम आभार मानतो. हा जो नाद आहे आणि हे जो छंद आहे आणि ही जी प्रथा आहे, आमच्या आजोबांच्या काळापासून आम्ही बघतोय की जे आमचे आजोबा करत होते तेच आमच्या वडिलांनी केलं आणि त्यांच्या पाठीमागं आम्ही आज देखील तीच प्रथा आतापर्यंत चालवली आहे. ज्या पद्धतीनं आम्ही अ, आमच्या आजोबा बैलांना एकदम अ, पोटच्या गोळ्यासारखं सांभाळत होतो, त्याच पद्धतीने आमच्या वडिलांनी सांभाळलं आणि आम्ही देखील त्याच प्रथा पुढे चालवण्याचं काम केलं. बैलांचं खानपान असेल म्हणजे अगदी परिवाराच्या सदस्यापेक्षा थोडंसं जास्त म्हणलं तरी निश्चितपणाने अ, करावं लागतं आणि ते जे समाधान आहे, जी अम, पिढ्यानपिढ्या चाललेली रूढी परंपरा, जी रीतिरिवाज आहे ती पुढे चालवतोय आपण, ते सगळ्यात महत्त्वाचं आनंददायी या निमित्त सणाच्या निमित्ताने अ, वाटतं. आणि जे बैल आमचे शेतामध्ये ट्रॅक्टर असेल अ, ह्यांचे बी कामं होतात, पण त्यांच्याच तोडीतले कामं हे बैल देखील करतात त्या पद्धती. आणि आता जी गोवंश म्हणतो आपण, हे जे वाढीला चाललेले किंवा जिवंत आहे ते बैलगाडी शर्यतीमुळे आहे. निश्चितपणाने हे पण मान्य करावं लागेल, कारण की बैलगाडी शर्यतीमध्ये खूप मोठं नावलौकिक आहे, खूप लोक त्या दृष्टिकोनातून या बैलांकडे वळालेले आहेत. त्यामध्ये देखील आम्ही सहभाग होतो. आता हा बैल दिसतो इतका शांत उभा राहिलेला आहे. शर्यतीमध्ये गेल्यानंतर याला जवळपास दहा माणसं लागतात की त्याला आवरावं लागतं, ते अजिबात थांबत नाही जागेवरती. आणि आता एकदम लाडक्या बारक्या पोराप्रमाणे अतिशय शांतपणाने उभा राहतो. आणि हे गुण प्रत्येक जनावरांमध्ये असतात, फक्त ते ओळखता आलं पाहिजे आणि लोकांपर्यंत ते पोहोचवता आलं पाहिजे आणि लोकांनी पण ते जपलं पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी विषय आहे.
आम्ही आता मगाशी पाहिलं खरं तर तो जो बैल आहे, लाडक्या नावाचा बैल आहे, खरं तर थोडासा अफाट दिसतो आहे, परंतु तुम्ही आवाज टाकल्यानंतर तो तात्काळ शांत झाला. ह्याच्या मागचं कारण काय?
नाही, तेच म्हणलं की जनावरांना माणसांपेक्षा जास्त अक्कल असते. आता आम्ही ते रोज बघतोय, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा चांगला अनुभव आहे. त्यांना जो प्रेम देतो त्या प्रेमाची ती निश्चितपणाने जाणीव ठेवतात. कितीही आपट असला आणि कितीही जरी तो तापलेला असला आणि आपले आपण आवाज दिला की तो शांतच राहणार, किंवा घरी बांधलेला जरी असला, आपली गाडी जरी आलेली दिसली ते गाडीचा आवाज ऐकून ते पटकून उठून बसणार, आवाज देणार, मालकाने आपल्यापाशी यावा, आपल्या पाठीवरती हात ठेवा म्हणून आपल्याला आवाज देणार. ही रोजची परंपरा आहे. त्यांच्यापाशी जाऊन आपण कुठून बाहेरून आलो ना, पहिल्यांदा त्यांच्यापाशी जावं लागतं, त्यांच्या अंगावरती हात फिरवावा लागतो, त्यावेळेस ते शांत राहतात आणि आपली जाणीव पण करून देतात. त्याच्यात देखील एक वेगळ्या प्रकारचं समाधान आहे आणि निश्चितपणाने ते आपल्याला हे रूढी परंपरा सगळ्यांनी पुढे जपणं अतिशय महत्त्वाचं आहे, काळाची गरज आहे. आणि म्हणून माझी एक अशी विनंती की सगळ्यांनी पहिल्यांदा प्रत्येक दारामध्ये बैलजोड असायची, आज गावामध्ये बैलजोड दिसत नाही, दिसली तरी एकदम तुरळक दोन तीन असे बोटावरती मोजण्यासारखे आहे. खर्चिक आहे, निश्चितपणाने खर्चिक आहे, कारण की ट्रॅक्टर जो आहे तो फक्त ज्यावेळेस चालतो त्यावेळेसच इंधन खातो, पण हे बसलं असतं तरी इंधन लागतंय त्याला, चालत असलं तरी इंधन लागतंय, म्हणून खर्चिक आहे. पण निश्चितपणाने आपली रूढ परंपरा पुढे चालवा यासाठी आपल्याला ते पाळणं गरजेचं आहे निश्चितपणाने.
खरं तर आता आपल्या घरामध्ये वयस्कर व्यक्ती आहेत, त्यांना तर खरं तर गाई, बैल, शेळ्या यांचं सगळं खानपान करण्याची सवय आहे. कारण ही जी बैल आहेत किंवा गाय आहेत यांना पहाटे सुद्धा खायला आपला द्यावं लागतं. तर मग आपली ही जी बैल आहेत यांची खाण्याची कसं कोण ते पाहतं?
नाही, आता आमचे वडील आहेत, आमचा पुतण्या आहे. आता मी तर बऱ्यापैकी बाहेरच राहतो, मी काय घरी नसतोच, मी ज्यावेळेस येईल त्यावेळेस बघतोच. परंतु आमचे वडील आहेत, आमचे पुतणे आहेत, हे चोवीस तास त्यांच्यापाशी असतात. रात्री पस रात्रीतून दोन वेळा त्यांना खाणं खावं लागतंय, सकाळ सकाळ उठल्यानंतर तासभर त्यांच्या मागच सगळं त्यांची मशागत खाणं पिणं करावं लागतंय. दुपारी पण सेम, म्हणजे ज्याप्रमाणे माणसांना आपण सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळेस जेवण देतो, पाणी देतो, त्याच पद्धतीने आपण यांना देखील तीन वेळेस त्यांचं खानपान सगळं त्या ठिकाणी त्यांना दिलं जातं.
आज आपला बैलपोळा आहे, या बैलपोळ्याच्या निमित्तानं इतर जे शेतकरी आहेत खरं तर ते तुम्हाला पाहतायत, त्यांना आपण काय सल्ला द्याल आणि काय विनंती कराल आपण?
नाही, खरं तर हे बैलपोळा वगैरे हे जेवढे पण सण आपले आहेत ते सगळे खूप दिवसापासून रूढी परंपरेपासून चालू आहेत आणि हे पुढे चालू राहणं अतिशय गरजेचं आहे. का? कारण की या सगळ्या म्हणजे इथून मागचे जेवढे बी सण चालू झालेत, हे सण सगळ्या लोकांना आनंदी आणि समोपचाराने राहावं, कसं राहावं ते शिकवण्यासाठी सगळे सण आणि उत्सव तयार केलेले आहेत. आणि ते उत्सव जोपर्यंत आपण जोपासू तरच आपला सर्वांगीण विकास होईल. सगळे सार्वसंभौमत आपण सगळे एकत्र राहून सगळे सणवार आपण एकत्र साजरे करू, अशा पद्धतीचं निश्चितपणाने होईल. म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती की आपण दोन नाही पाळता आलेत, कमीत कमी एक तरी बैल पाळावा आणि आपल्या दारामध्ये एक गाई गावरान, एक गावरान गाय आणि एक बैल निश्चितपणाने असावा. हे एक संकल्प या ठिकाणी या पोळ्याच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.
आपल्याबरोबर अजिमभाई जकाते यांच्या सौभाग्यवती आपल्या बरोबर आहेत. भाभी, तुमचं नाव सांगा.
तबस्सुम आजिमबाई जकाते.
काय सांगाल, आज भाद्रपदी पोळा आहे, बैलपोळा आपल्याकडे आहे, घरच्यांनी आपण सुद्धा यामध्ये मदत केलेली आहे, लहान मुलांनी मदत केलेली आहे, सुंदर पद्धतीनं बैल या ठिकाणी रंगवले आहे. आज आपल्या घरी कुठला स्वयंपाक झालाय?
आज पुरणपोळीचा मुख्य स्वयंपाक म्हणजे, आणि हा सण म्हणजे खूप म्हणजे आनंदाचा आणि साजरी करतो आम्ही प्रत्येक सणाला. म्हणजे नाही का असं नाहीये की हा पुरणपोळी नाही का स्वयंपाक करतो असं नाहीये, पण हा सणाला आम्ही म्हणजे आवर्जून पुरणपोळीचा स्वयंपाक करतो.
सकाळी उठल्यापासून.
सकाळी उठल्यापासून हा स्वयंपाक म्हणजे तयारी चालू असते.
खरं तर पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं तर खूप कठीण स्वयंपाक असतो, खूप लवकर उठावं लागतं. तर यामध्ये कुठले कुठले पदार्थ आपण बनवता?
पुरणपोळीमध्ये म्हणजे मुख्य म्हणजे पुरणपोळी, भजे, कुरडई, अजून भात, आमटी, हा म्हणजे सगळं म्हणजे मिळून एक सगळे पदार्थ म्हणजे ह्याचा सणाचा नाही का मुख्य म्हणजे हे असल्यासारखाच आहे.
पुरणपोळी स्वयंपाक करण्यासाठी आपल्याला मदत कोणाकोणाची लागते?
मदत म्हणजे मुख्य म्हणजे आमची आई, आई म्हणजे सा सासूबाई, त्यांच्या म्हणजे त्यांच्या हात लावल्याशिवाय आमचा काही म्हणजे पुढं म्हणजे स्वयंपाक पुढे होत नाही नाही का. त्याच्यामुळे त्यांचं सहकार्य आम्हाला पहिल्यापासून आणि पाठिंबा बी खूप जास्त आहे.
खरं तर पुरणपोळी स्वयंपाक म्हटलं महिलांसाठी खूप मोठं आव्हान असतं, त्याचबरोबर त्यांचा आवडीचाही विषय असतो. मुस्लिम कुटुंब असून सुद्धा पुरणपोळीचा स्वयंपाक आवडीनं करतात, प्रत्येक सणाला त्यांच्याकडं पुरणपोळी स्वयंपाक असतो असं ते म्हणतायत. खरं तर पुरणपोळीचा स्वयंपाकाची चव नक्कीच महिलेच्या हाताला असते आणि त्याचमुळे ते कुटुंबामध्ये सुद्धा सर्व कुटुंब हे सुखी असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. हे घरामध्ये ज्या पद्धतीने आपल्या घरात लहान मुलं असतात त्या पद्धतीने सुद्धा एक गाय आणि एक बैल आपल्या दारामध्ये असला पाहिजे. आज आपला बैलपोळा आहे, प्रत्येक घरामध्ये आज जरी मातीची गा बैल या ठिकाणी पूजली जातात, परंतु येत्या काळामध्ये नक्कीच ही जी प्रथा आहे घरामध्ये बैल गाय असण्याची जी प्रथा आहे नक्कीच लोप पावेल आणि काही दिवसांना चित्रामध्ये आपल्यालाच ही जनावरं दाखवावं लागतील अशी भीती नक्कीच नागरिक व्यक्त करत आहेत. आजीबाईंनी सुद्धा आपल्याला सल्ला दिलेला आहे की आपल्या घरामध्ये सुद्धा येत्या काळामध्ये गावरान गाय असेल किंवा बैल असेल आपण नक्कीच सांभाळायला पाहिजे. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, दक्ष टाइम्स ट्वेंटी साठी, श्रीगोंदा, अहिल्यानगर.